सोलापूर येथील सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका नामांकित जुन्या शाळेतील मुख्याध्यापकानं शिक्षिकेचा विनयभंग केला. पतीसोबत ठेवलेला फोटो पाहून तुम्ही खूप छान दिसता, नवऱ्यासोबत फोटो ठेवू नका, साडीवरील एकटीचा फोटो ठेवा अशी टिप्पणी केली. त्याच्या सततच्या त्रासाला वैतागून शिक्षिकेनं पोलिसात धाव घेतली. तेव्हा मुख्याध्यापक फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. फिर्यादी तेरा वर्षांपासून त्या शाळेत सहशिक्षिका म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी दहा वर्षे त्या शाळेत विना अनुदानित तत्वावर काम केले आणि आता त्यांना चाळीस टक्के वेतन मंजूर आहे. त्या शाळेतील मुख्याध्यापक देखील तेरा वर्षांपूर्वीच नेमणूक झालेला आहे. जुलै दोन हजार चोवीस मध्ये त्या मुख्याध्यापकाने चुकीच्या व वाईट नजरेतून पाहून अश्लील हावभाव करायला सुरुवात केली. सहा महिन्यांपूर्वी त्याने मोबाईलवरील स्टेटसवर पतीसोबत ठेवलेला फोटो पाहून तुम्ही खूप छान दिसता, नवऱ्यासोबत फोटो ठेवू नका, साडीवरील एकटीचा फोटो ठेवा अशी टिप्पणी केली. त्यावेळी फिर्यादी शिक्षिकेने मुख्याध्यापकास वैयक्तिक आयुष्यावर आपण काहीही बोलू नका असे बजावले होते. त्यानंतर सुद्धा त्याच्या वागण्यात काहीही फरक पडला नाही. घरी गेल्यावर तो मेसेज, व्हिडिओ कॉल करीत होता. त्यांना एकदा वैयक्तिक मेसेज पाठवू नका अशी विनंती केली होती. तरी पण बिराजदारने फिर्यादीला व्हिडिओ कॉल करून अश्लील हावभाव केले असेही फिर्यादीत नमूद आहे. या घटनेनं सोलापुरात खळबळ उडाली आहे.